नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मोठ्या घडामोडी घडत असताना दिसत आहे. दरम्यान नेते, पदाधिकारी आणि आमदार यांच्या पक्षांतर्गत वेग आल्याचं चित्र आहे. तर शिवसेना शिंदे गट काँग्रेसला धक्का देण्याच्या तयारीत आहे. काँग्रेस पक्षाचे दोन आमदार शिंदे गटात जाण्याची चर्चा झाली, तर काँग्रेसचे दोन आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर जात असल्याचं दिसलं. त्यामुळे हे दोन्ही आमदार शिंदे गटात जाण्याच्या तयारीत आहे. तर काँग्रेस आमदार हिरामन खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. रात्री उशिरा या दोन्ही आमदारांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. तर लवकरच ते काँग्रेसला रामराम ठोकत शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.